पर्सिमोन फळाचे अनेक फायदे आहेत. ते हृदय निरोगी ठेवते, पचनास मदत करते, डोळ्यांचे आरोग्य सुधारते आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढवते. या फळामध्ये फायबर, व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट भरपूर प्रमाणात असतात, जे कर्करोग आणि मधुमेहासारख्या गंभीर आजारापासून बचाव करण्यासाठी देखील उपयुक्त आहेत. तर फळाचे फायदे बघूयात. हृदयाचे आरोग्य. पर्सिमॉनमध्ये फ्लेवोनॉइड्ससारखे अँटीऑक्सिडंट असतात, जे कोलेस्ट्रॉलची पातळी कमी करण्यास व हृदय निरोगी ठेवण्यास मदत करतात. पचनशक्ती सुधारते. या फळात फायबर भरपूर प्रमाणात असतात, ज्यामुळे पचनक्रिया सुधारते आणि बद्धकोष्ठतेची समस्या दूर होते. डोळ्यांसाठी फायदेशीर आहे. व्हिटॅमिन ए मिळते त्याच्यापासून. व्हिटॅमिन एच्या शिफारस केलेल्या दैनंदिन सेवनापैकी 55% एका जपानी पर्सिमॉनमध्ये असू शकते. आणि इतर अँटीऑक्सिडंट्समुळे सुद्धा डोळ्यांची दृष्टी सुधारण्यास मदत होते. रोगप्रतिकारक शक्ती वाढवते. व्हिटॅमिन सी आणि इतर पोषक तत्वांच्या मदतीने शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढते. मधुमेह आणि कर्करोगापासून बचाव होतो. पर्सिमोनमध्ये पोषक तत्वे मधुमेह आणि कर्करोगासारख्या गंभीर आजारापासून बचाव करण्यास मदत करू शकतात. त्वचेसाठी उत्तम. या फळामध्ये असलेले अँटीऑक्सिडंट्स त्वचेची आरोग्य सुधारण्यास मदत करतात. आपण ते फळ कसं कापायचं आणि कसं खायचं हे आता बघणार आहोत. हे आहे पर्सिमॉन. हे बाजारात 250 ते 300 रुपये किलो भेटतं. हिवाळ्यातील हे सीझनेबल fruit आहे. ते हिमाचल प्रदेश, झारखंड इथे थंड हवेच्या ठिकाणी याचं उत्पन्न घेतलं जातं. तर ते आता कसं कट करायचं हे आपण बघणार आहोत. मी इथे हे धुवून घेतलेलं आहे. हे अशा प्रकारे कट करायचं आहे. आणि हे मी पिलर घेतलं आहे आणि पिलरने त्याची साल पूर्ण काढून टाकायची आहे. हे तुम्ही बघू शकता, साल पूर्ण काढलेली आहे तेव्हा ते असं दिसतं. आणि ते आपण ॲपल कापतो त्याचप्रमाणे कापायचं आहे. याच्यामध्ये एकही बी नसते. हे सीडलेस fruit आहे. हे इथे मी कट करते. हे खूप गोड असतं आणि खूप हेल्दी पण आहे. हे सीझनेबल fruit असल्यामुळे तुम्ही ज्या त्या सीझनमध्ये खाऊ शकता.
हे तुम्ही बघू शकता, याच्यामध्ये एकही सीड नाही आहे. अशा प्रकारे कट करून हे एन्जॉय करायचं. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनेलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.